हॅलो गाईज, तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आहे आषाढी एकादशी, म्हणून तुम्हाला पहिले आषाढी एकादशी निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आणि आज बघू आपण कुठेतरी पहिले दर्शनाला जाऊ, विठ्ठल रुक्मिणी मंदिरात कुठेतरी जाऊ दर्शनाला. मी आणि रोशन आहे आपला मित्र, त्याच्यासोबत. आता पहिले त्यांच्या घरी जातो, मग तिथून जाऊ आपण कुठेतरी. आज त्यांच्या काहीतरी कारखान्याचा पण नवीन कारखान्याचा, वेल्डिंग कारखान्याचा उद्घाटन पण आहे, तिथं पण जाऊ. धन्यवाद, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. पण आलो रोशन त्यांच्या इथं, तो जाऊ आत मग. यान पण वाटतं ब्लॉगच लावले माझा.
हे बघ आपले व्हिडिओ, हे बघ.
काय एकटाच असतं गावापासून.
अख्खं अख्खं बघितलं, अख्खं एक पण सोडला नाही. फक्त त्या जुन्या आहेत ना त्या आहेत. केले काय चालू?
हे आपण पालखीला गेलतो ना तेव्हाच आहे, बघितलाच असेल तुम्ही. जा ना पटकन. वाव, हा रोशन त्यांचा घर. जा पटकन. बाळाचा व्हिडिओ कॉल आले, या बाळाला पण दाखवत होता.
चालू आहे ब्लॉग बाबा. येतो का? असं चाललं दर्शन.
मेकअप
ब्लॉग चालू आहे.
कधी आल्या इथं अर्धा तास झाला याच्यासाठी थांबलो.
व्हिडिओ बनवते.
कुठली व्हिडिओ? हो ना, बनव जाऊ ना. अर्धा तास झाला इथं थांबल्या, माझी काही तयारी होईल. असं थांबायला लागला ना, वैताग येतो. हॅलो गाईज, तर आम्ही आता निघतो. तो गेले गाडी आणायला, तो आला गाडी घेऊन. आता आम्ही निघतो. रेनकोट दोघांनी पण नाही घेतला, छत्री पण नाही. बघू तिथं छत्री भेटली तर पुरे. आमच्या आधी कारखान्यावर जाऊ, तिथलं छत्री भेटली तर बरे, भेटेलच म्हणजे.
हॅलो गाईज, तर आता आम्ही आलेलो आहे दुसऱ्यांचा नवीन बिल्डिंग वर्क्सचा नवीन कारखाना त्यांनी सुरू केला. म्हणजे आधी पण होतं ते, डोल्याला आहे, कल्याणला आहे, तिथं पण होता थारवानी. आता दुसरा इथं एक घेतला. इथं ही थारवानी ना, थारवानीच्याच इथं त्यांचा आहे. पहिले पण होता तो, त्या हाईटला होता, आता ह्यो इथं या केला, मोठा आहे पण. इथं त्यांना त्यांची कामं चालू असताना गिरील बिरील गेट बीट फिटिंगचं सर्व कामं त्यांची चालू असतात. आता इथं म्हणजे असं जवळजवळ बरं होलं ना, तिथं पण आहे गेटावर एक फाटकवर, आता ते इथं घेतला.
काय ऑर्डर असेल तर मला कॉन्टॅक्ट करा.
हां, खाली काय कमेंट कमेंट करा, तुम्हाला नंबर पाठवू शकतो आम्ही.
नंबर.
तर आम्ही निघतोय नांदपला. तर इथून जातो नांदप थेट गीतो यांच्या इकडे. इथल्या पण आहे ना वाटतं.
शेट लोक म्हणजे अशी शेट लोक स्टोऱ्या बॅक मेन्शन बॅक पण देत नाही ते, एवढं मोठं शेट झाले. बघू शकता तुम्ही, बघा.
आता मेन्शनच नाही झाली तर मेन्शन बॅक कसं काय माणूस देईल?
पण नाही झाली तर मग सांगायचं ना माणसानी का स्टोरी मेन्शन बॅक नाही झाली, मी परत केली असती.
आता यांनी दोन तीन वर्षांआधीची स्टोरी ठेवले ना, बोलू यांनी अशी ठेवली असेल मस्त, त्या मेमोरीज बोलून यांनी ठेवली असेल फक्त ना, यांनी सेंड केली.
मला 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 काय वाटलं माहितीये का? मला वाटलं तुम्ही अशीच सेंड केली फक्त. मला वाटलं नुसती सेंड केली.
आताच वाटलं मला पण
तुम्ही त्या स्टोरीला रिप्लाय तरी दिले ना, दे काम पडायला लाईक तुझा मी त्याला सांगितलं घंटा लाईक थांब ना दाखवतो.
लाईक नाही केला ना, दे कानाखाली ते लाईक नाही केला का? या याचा मोबाईल तर तेव्हा माझ्यावर होता ना, मी मी लाईक केला भाऊ.
मी तर आता इंस्टाग्राम मध्ये घुसलो नाही आज.
बघ बघ,
बाबा बघ नाही तुमची
मी तर फक्त बघितली.
इथं पण आपला ब्लॉग लावले आपण गीतवांच्या इथं आलो,
बोल काय रे या बोलू काय नाही. हा काय
आपण गीतवांच्या इथं आलो ना, इथं पण ब्लॉग लावले
मग आईला मी ते स्टोरी ठेवली तुझी त्या दिवस नाही.
इथला आहे लोणावळ्यामध्ये.
आपला ब्रो गीतू.
काय रे रोहित कुठं काय तू?
आणि तिथं मिसळ लावली बाहेर लागत होती ना तिथं या चाराच्या आंधी काय त्या घाट चाराच्या आंधी लास्टच्या दिवशी याची कारस्थान
आषाढी
ठाकरे नाही रे, ठाकरे बरोबर नाही ना.
बघा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आईसनी काम देऊन दिले बांधून नको.
चल ना आता तुझा टाइमपास, त्यांनी एक घंटा लावला त्यांच्या घरी, आता तू इथं
ए नाही नाही, आता एक पोऱ्याची मजा पण किती घेता.
पहिला आहे.
आता आलो पेट्रोल पंप, पेट्रोल टाकतो गाडी.
टाकल ना तो बरोबर.
मी नाही टाकीत घेतल्या.
नाही गाईज, याने बी नाही टाके घेतलं, याने दिला.
किती दिले त्यांनी? पन्नास रुपये त्यांनी ना, साडेतीनशे माझे.
म्हणजे पन्नास मला वापस भेटणार आहे का?
टाकत कितीचा घेतले? हा पन्नास वापस घे मग, पन्नास वापस दे मग.
पन्नासचा खाऊ घ्यावा.
पेट्रोल बघ किती टाके घेतले ना यांनी, साडेतीनशे दिला ना त्यांनी पण शंभर दिला, मग कितीचा झाला पेट्रोल?
आता मी मध्ये मस्त बोट घाले बघ माटलं ना.
नाही नाही अरे नाही गाईज <laughs> नाही मागला.
काय
बघ तू नंतर ब्लॉग मध्ये.
काय पेट्रोल बाहेर आलं आता.
कांड्या पण नाही होणार.
कांडी ती एकच भरते झाल फक्त. पाचशे लागला तेव्हा दोन कांड्या होत्या तिच्या.
किती बसतं किती
सतराशे आठशे
बारात बसता अठराशे पण.
आता टाकू त्यांना परत
किती सतराशे
सतराशे जण की परत टाकू तीनशे.
कशाला परत यार आले फिरायला झाल्या होत्या टाकूनच जीव जा. पाऊस आला जाम, थांबल्या आम्ही इथे मॅरेज हॉल आहे तिथे थांबल्या. रेनकोट नसता घातला ना अक्का माकला असता तू. बरा रेनकोट घातले.
बाय बघ बरं माकले
मॅरेज हॉल आहे तिथं थांबल्या. पाणी काही थांबणार नाही लवकर ना. रेनकोट कोणीच नाही आणला, छत्री आणली ती पण निघत हवेन उरली. पण रेनकोट घालून काय खाली नाही ना.
छत्री उघडलेली तेव्हा व्लॉग चालू आहे.
हो ना, ते अशा कामाला नसतं ना चालू. जाऊ ते निघत ब्लॉक चालू आपण.
कंटेंट जाम भारी आहे पण व्हिडिओ चालू करायला टाइम लागतो आम्हाला.
हो ना, त्याच
अरे झिरो पॉईंट फाय घे ना असा त्याच्या भारी आहे.
नाही
समोरचा कॅमेरा करतो
नको मग तो नंतर कर. तर आता आम्ही आलेलो आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर, उल्हासनगर,
रोशन रोशन इथे एक करला दे ना दादाला सांग ना.
एकविरा सदन.
आता आमच्या रोशननी
रेनकोट ना छत्री, इथे रेनकोट ना छत्री ठेवली.
Thank you. घे का
होय विद्या विद्या
लाडू का तिथं देतो ना.
कोण दिला? मावशी. Thanks bro. Bro नाही, मावशी.
ब्रोने मावशी काकी माऊली
माशी. Thanks माऊ. ए बोल ना.
यामध्ये टाकाला असा थोडा.
मुजीब टाकला.
हो रोशन या इकडे यो त्या ऐकला रे, उलटी रांग इकडून आहे ना, तो तिकडून आले. ये इकडून पटकन. हो पाणी आला इथं थांबायला लागेल. गर्दी आहे जाम.
This man is Birla.
छत्री नाही आणली ना? टोपी घालायला सांग ना.
काय जाम गर्दी आहे. जस्ट दर्शन झाला. गर्दी होती जाम. हे दोघं माझ्या पुढं होतं, मी मागं होतो म्हणून हे आधी आलं. आताच दर्शन झाला. आता जातो, चपला ठेवल्यात ना, छत्री पण ठेवले तिथं, छत्री बित्री घेतो. हे पुढे होतं. हा मंदिर बघा किती सुंदर. हा मंदिराचा परिसर.
कुठं एकदम खाली गेले का तुम्ही?
ते खाली गेले लोक.
मंदिरातून आताच निघलो, दर्शन झाला. कुठं
आता भेटेल तिथं निघू.
आता कुठं आता अजून ठरवला नाही, पण भेटेल तिथं जाऊन.
ठरला नाही आमचा, फिक्स नाही झाला.
आपलं ड्रायव्हर पण चेंज झालाय. ड्रायव्हर चेंज म्हणजे आता हा गेम, हा कारण तो असं आहे, ड्रायव्हर बोलल ती पूर्व दिशा.
आता त्या ड्रायव्हरवरच आहे सगळी गेम. तिथं ती पूर्व दिशा.
पहिले भूक लागले रे आता.
लागले, भूक लागले, पहिले त्याला खायची व्यवस्था बघायला लागेल.
ड्रायव्हरला आमच्या भूक लागले. साबुदाणा खातो होते.
तेव्हा नको बोलला. गाईस, तर मला उपास आहे आज. यावेळी दोघं वडापाव घेतले
बाबा, मला उपास होता खरा, म्हणजे मला खरीच उपास होता, मस्कर नाही.
आणि ही दुसरी प्लेट हा का या दोघांची.
याच्या बाई वडापाव आला इथे, वडा मिसळ तिथेच आहे बघ रोशन. मला उपास होता, शपथ उपास होता.
आणि
मी सकाळपासून काही नाही, फक्त त्या काय साबुदाण्याचं वडा खाल्लेलं ना ना
हो या का बाबा भेटी काढ जा बाबा बाबा.
ते वडा बघ
बघा यावी काय काय मागवले.
खाऊ बाई.
तर हे दोघं खातील मस्त माझ्या सामने. तर पालखी चाललेली आहे.
काय जी पालखी मानिवलीची आहे बरं का,
तिथे बोलतो मानिवलीची पाल- पालखी होती.
कारण आम्हाला आमच्या मामा सुद्धा दिसले तिथे.
हा मग असेल असेल. आता आपण जाऊ परत पित्यांच्या घरी.
तिथून जाऊ आपण.
तिथून कुठंच नाही
रोशनची फरमाईश आहे, बघूया.
बघू.
रोहित बोलतो फरमाईश पार नाही करायची, तरी आपण प्रयत्न करू रोशनसाठी.
हा चालेल, बघू, चला जाऊ कुठं तरी जाऊ.
माझं रोहित मांजरे यांना एक निवेदन आहे, तुम्ही जरा तुमचा आवाज मोठ्याने काढा किंवा माईक.
क्या कर रहे हो रे? तो
पहलेच बता रहे, इधर ना हमारी भैंस डूबी थी.
इधर क्या है मालूम है क्या?
भैंस मालूम है क्या? क्या भैंस मतलब क्या?
तुम तैरने के लिए आए ना? ये देख, ये गीला हो गया, ये देख, ये गीला है देख.
तुम तैरने के लिए आए ना?
नहीं, बारिश में भीगे.
वो जा, वो, वो उसमें डाल के आ जा पर
हाँ, झूठ बोलते.
क्या चीज? डूब जाऊंगा भाई.
जा डाल.
भाई नहीं, अंकल है.
अंकल.
हाँ, शादी हुई है, दो बच्चे तेरे इतना.
शादी हो गई है मेरी.
दो बच्चे.
फिर तेरे को लगता नहीं क्या?
हाँ डाल डाल, ए उधर दूर से डाल,
डूब जाऊंगा.
नहीं, अरे आगे जाना, डालना, कैसे डूबेगा?
दूर से डालना.
मैं भाई बचाएगा ना, रोशन बचाएगा. अरे बहुत अच्छा तैरता अंकल है. फिर
क्या कर रहे हो फिर इधर?
नहीं, बैठे
मुसवांडी गई रोशन अरे त्या दिवशी एरिया का पाहत होता.
हाँ, मतलब कंपाउंड में
जाओ घर पे जाओ.
जाओ क्या?
इधर ही हम लोग खेल रहे.
अरे खेल रहे, पानी में मत खेलो ना मेरा भाई.
मैं वर्कआउट कर रहा था पत्थर फेंक.
ये ये ब्लॉगर है, इसको बोलो फॉलो फॉलो वगैरह सब कर दो. बोलो, बोल इसमें लाइक करो, फॉलो करो, शेयर करो.
सब
अब लोग करे.
हाँ
लोकल.
ब्लोकर बोला.
ब्लोकर.
हाँ, ते ते
जाऊ दे तर काहीतरी.
काहीतरी.
बोल बोल, इसमें बोल, सब लोग बोलो, लाइक करे.
क्या बोलूं?
अरे तुम वीडियो देखते हो ना, कैसे?
लाइक करें, फॉलो करें, कमेंट करें, शेयर करें.
हाँ और
यस यस, बोलो बोलो
अरे हम लोग हम लोग को तो दिखाओ ना.
क्या?
बोलो नाना छब्बीस छब्बीस या.
नाना छब्बीस छब्बीस.
पोराची मजा घेतो.
आम्हाला काम नाही, काम असलं पण अशा आल्या काम नाही.
कामाला होती काही काहीतरी कंटेंट थोडासा गावसाठी कुठेतरी वाढवा लागतो. तर आम्ही आता त्याला घरी सोडला. आता मी पण आता घरी जातो. पाऊस पण आला नाही, सकाळपासून पाऊसच आहे. मध्ये गेलेला ना, आता पाऊस घ्या मला आणि छत्री उचलायची होती आणि हा वाटते. तर आता घरी आलो, रोशनला सोडला घरी. तिथं दाखवलं नाही कारण पाणी जाम पडत होता, पाऊस जाम पडत होता, त्याला काही दाखवलं नाही. तिथल्या नेलं थेट घरी. आता आपण इथेच ब्लॉगचा एंड करू. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.